छत्रपती शिवराय, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे, आपल्या व्यासपीठावर बसलेले शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आदरणीय राऊत साहेब, आदरणीय गीते साहेब, आदरणीय आमचे खैरे साहेब, सन्मान्य विनायकजी राऊत, अरविंदजी सावंत, अंबादासजी दानवे, सुनीलजी प्रभू, त्याचबरोबर आमचे अनिलराव देसाई, आपले जिल्हा प्रमुख केदारजी दिघे आणि खऱ्या अर्थानं नेते आहेत, माजी खासदार आहेत, माजी आमदार आहेत, पण खऱ्या अर्थानं ज्याला लढवय्या योद्धा म्हणून म्हटलं पाहिजे ते आपले सन्मान्य राजनजी विचारे, व्यासपीठावर बसलेली सर्व मान्यवर मंडळी आणि मोठ्या संख्येनं उपस्थित असलेल्या बांधवांनो, भगिनीनो आणि पत्रकार मित्रांनो, राऊत साहेब आणि गीते साहेब चर्चा करतायत की भाषण नको, आपल्याला संवाद साधायचा आहे, म्हणून घाई गडबडीतच मी या ठिकाणी बोलतोय. खरं तर बांधवांनो, भगिनीनो, आपण गेले 2.5-3 वर्ष बघतोय की आपल्या शिवसेना पक्ष, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसेना पक्ष, या पक्षाचे कुठे ना कुठेतरी लचके तोडलेली रोज एक बातमी आपण वाचतोय, ऐकतोय, टीव्हीवर पाहतोय. आणि तुमच्याप्रमाणे सर्वांना असंही अशा मनाला वेदना होतात, मनाला इंगळ्या डसतात, पण त्याचबरोबर एका गोष्टीची मनाला उभारी वाटते, आनंदही वाटतो की मध्यंतरी गद्दार गटानं पक्ष फोडण्याच्या मिशनला एक टायगर मिशन म्हणून नाव दिलं आणि पत्रकार मला प्रश्न विचारला आले की तुमच्या कोकणामध्ये टायगर मिशन होणार आहे, टायगर ऑपरेशन टायगर मिशन नाही, ऑपरेशन टायगर होणार आहे, तुम्हाला काय वाटतं? मी म्हटलं आमचा एखादा सहकारी जर आम्हाला सोडून जाणार असेल तर आम्हाला निश्चितपणे दुःख वाटतं, दुःख वाटलं पाहिजे. पण दुसऱ्या बाजूला मला आनंद वाटतो, तो आनंद एवढ्या करता वाटतो की आज ज्यांच्याबरोबर शिवसेनेनं 35 वर्ष मैत्री केली त्या मित्रानं शिवसेनेचे 40 आमदार फोडले, 13 खासदार फोडले, अनेक आजी माजी पदाधिकारी लोकप्रतिनिधी फोडले. माझ्या पक्षप्रमुखाला राज्याच्या सिंहासनावर खाली ओढून त्यांनी पदच्युत केलं.
ह्या एवढ्या सगळ्या घटना घडल्यानंतर ज्यांनी ज्यांनी गद्दारी करवली आणि ज्यांनी ज्यांनी गद्दारी केली त्यांना असं प्रत्येक वेळी वाटत गेलं की आज ह्याचा पक्षप्रवेश केला, त्याचा पक्षप्रवेश केला म्हणजे शिवसेना संपली, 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 संपली. पण आज टायगर काय म्हणाल ते ऑपरेशन टायगर अशा प्रकारचा त्यांनी या ठिकाणी पक्षफोडीला एक नाव दिलं. आणि म्हणून मला अभिमान वाटतो, आनंद वाटतो की आज उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना फोडण्याकरता म्हणून ऑपरेशन टायगरचा उल्लेख करावा लागतो. याचा अर्थ खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचा टायगर हा उद्धव बाळासाहेब ठाकरे आहे, बाकी कोणी नाही. खऱ्या अर्थानं उद्धव बाळासाहेब ठाकरे आहेत. काय काय त्या माणसावर 2.5-3 वर्षामध्ये प्रसंग आले तुम्ही बघितलेत. सत्ता गेली, पक्ष गेला, स्वतःवर एक फार मोठी अशा प्रकारची शस्त्रक्रिया झाली आणि रोज पक्ष फोडण्याच्या बातम्या, मुलावर आरोप, उद्धव साहेबांच्यावर आरोप, त्यांच्या वेगवेगळ्या नेत्यांवर आरोप, काही नेत्यांना जेलमध्ये घालण्याचं काम केलं. पण बांधवानो भगिनीनो, उद्धव बाळासाहेब ठाकरे टायगर एवढ्या करतायत. आज काय 3 वर्षामध्ये एवढ्या प्रसंगांना सामोरं जाऊन कधीही उद्धव साहेब खचलेले तुम्हाला दिसले? कधी तुम्हाला हताश झालेले दिसले? कधी तुम्हाला नाराज झालेले दिसले? कधी तुम्हाला हतबल झालेले दिसले? रोज लढतायत. आणि मग कालच्या मंगळवारच्या पूर्वी आम्ही नेते मंडळी मंगळवारी शिवसेना भवनमध्ये चर्चेला बसलो, बैठकीला बसलो आणि आम्ही नेत्यांनी निर्णय घेतला. राऊत साहेब असतील, देसाई साहेब असतील, या सिनियर नेत्यांनी त्यावेळेला सूचना केली की चला महाराष्ट्रामध्ये जाऊ. आपला शिवसैनिक जो जाग्यावर आहे, जाग्यावर आहे आपण जो म्हणतो, या शिवसैनिकांना जाऊन भेटू, त्यांच्याशी संवाद साधू आणि त्यांना सांगा की आपले पक्षप्रमुख खचलेले नाहीत, हतबल झालेले नाहीत, घाबरलेले नाहीत. तुम्ही सुद्धा घाबरू नका, ये भी दिन निकल जाएंगे, एक ना एक दिवस आपला चांगला येणारच आहे. हा विश्वास तुमच्यामध्ये जागवण्याकरता, हा आत्मविश्वास तुमच्यामध्ये आहे तो अधिक द्विगुणित करण्याकरता, तुम्ही एकटे नाहीत तर आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहोत हे सांगण्याकरता म्हणून आम्ही इथे आलोय, सांगण्याकरता आम्ही इथे आलोय. कोणती माकडं काय समजतात स्वतःला? आम्ही खूप मागं होतो. तुम्ही म्हणता सावंत साहेब की ते आम्हाला नाही जाऊ दिलं ते बरं झालं, माझं तर उलटच मत आहे. अरे तुमच्या काय बापाची प्रॉपर्टी आहे काय ती? तुमच्या काय बापाची प्रॉपर्टी आहे? काय समजता काय तुम्ही स्वतःला? एका बाजूला पक्ष चोरलात, पक्ष चिन्ह चोरलात, आमचे आमदार खासदार चोरलेत, पक्षाचं नाव चोरलात, हिंदू हृदय सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरेंना चोरलात, कैलासवासी आनंद दिघेंना चोरलात. अरे चोराची अवलाद, काय समजता काय तुम्ही प्रत्येक गोष्ट चोरणार असाल तर? आणि म्हणून तुम्ही चोरा प्रत्येक गोष्ट चोरत राहाल आणि आम्ही उघड्या डोळ्यानं बघू हे आता विसरून जा. काही दिवसानंतर आम्हाला याचा सगळ्याचा बंदोबस्त करण्याची आई जगदंबा ताकद दिल्याशिवाय राहणार नाही. आज शिवसेना प्रमुखांच्या आतड्याला स्वर्गामध्ये पीळ पडत असेल, पीळ पडत असेल, ते आम्हाला ताकद देतील, बळ देतील, शक्ती देतील. हा नितांत विश्वास आमचा आहे आणि तो विश्वास आम्ही तुम्हाला देण्याकरता आलो. तो विश्वास आम्ही तुम्हाला देण्याकरता आलोय. बांधवांनो, भगिनीनो, केवळ अडचणी तुम्हाला अशातला भाग नाही. काही अडचणी तुमच्या समोर येतात, काही अडचणी तुमच्या समोर येत नाहीत. आणि आम्ही तर सरदार आहोत, आम्ही पक्षाचे नेते आहोत, आम्ही आमच्या अडचणी तुम्हाला सांगायच्या नसतात. जर आम्ही आमच्या तुम्हाला अडचणी सांगत बसलो तर तुम्ही सैन्य काय पाठीमागे आमच्या उभे राहाल. आणि म्हणून उद्धव साहेबांना काय अडचणी नाही अशातला भाग नाहीत, पण अडचणींचा बाहू उद्धव साहेब करत नाहीयेत. ते एखाद्या योद्ध्याप्रमाणे सातत्यानं तुमच्या पुढे खंबीरपणे उभे आहेत, ते लक्षात घ्या. ते तुमच्या पुढे उभे आहेत. आणि म्हणून आज संवाद तर तुमच्या समोर आपण साधणारच आहोत. आठवत असेल राजनजी तुम्हाला, इथं गद्दारी झाल्यानंतर ठाण्यामध्ये पहिली सभा आपली इथं झाली. तुम्ही पण होतात, तुम्ही पण होतात. पहिली सभा आपली झाली, विनायक राऊत होते, अरविंदजी सावंत होते. सगळ्यांनी आम्हाला आणि मला फोन करून सांगितलं होतं, तुम्ही ठाण्यामध्ये येऊ नका, ठाण्यामध्ये येताना जपून या, तुमच्याकडे संरक्षण नाहीये. मी म्हटलं त्या काळामध्ये सुद्धा शिवसेना प्रमुख जे वाक्य उच्चारत होते उच्चारत नाही, पण तुम्ही येऊ नका म्हणताय, त्या अर्थी ठाण्यामध्ये मी येणार म्हणजे येणार. आणि आपण आलो, आपण आलो. आज सुद्धा ही संवाद यात्रा असेल, चैतन्य यात्रा असेल किंवा तुमचा आत्मविश्वास द्विगुणित करण्याची ही यात्रा असेल, तिला काही नाव द्या, पण योगायोग म्हणा काही म्हणा, कुठल्या जिल्ह्यातून आम्ही सुरुवात करायची असा जेव्हा चर्चा झाली त्यावेळेला एकच आमचा योद्धा समोर धावत आला. तो म्हणाला दुसरा कुठला जिल्हा निवडू नका, जर जिल्हा निवडायचा असेल तर तो माझा ठाणा निवडा. आणि ठाण्यातून आज ही सुरुवात होती. आणि जे ठाण्यामध्ये घडतं ते राज्यामध्ये घडतं. पहिली नगरपालिका महानगरपालिका ठाण्याची पहिल्यांदा महाराष्ट्राला जर कोणी दिली असेल, शिवसेनेला जर कोणी दिली असेल तर ती ठाण्यानं दिलेली आहे. त्यामुळं आजचा आमचा हरवलेली आमची संघटना असेल, पक्ष असेल, सत्ता असेल, आमची खात्री आहे की भविष्यामध्ये उद्धव साहेबांना जर सत्ता प्रत्येक गोटलीतली कोण मिळवून देईल तर तो Thane जिल्हाच देईल, हा आमचा विश्वास आहे. आणि तो विश्वास तुम्ही सार्थ ठरवावा अशा प्रकारचा आग्रह करतो, विनंती करतो. बऱ्याच गोष्टी खरं तर बोलण्यासारख्या होत्या, परंतु चर्चेला जास्त वेळ द्यायचा आहे आणि म्हणून पुन्हा पुन्हा संधी तर येईलच. येईल ना? काय घाबरलेत नाही ना? का घाबरताय?
खरं म्हणजे मी तुम्हाला जास्त वेळ काहीतरी सांगायला हवं, पण येल झालाय म्हणून आता जय हिंद, जय महाराष्ट्र.